शाहूवाडी तालुक्यातील शेतकरी जन आक्रोश आंदोलन कोर कमिटीच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शाहूवाडी पंचायत समितीसह विविध ठिकाणी उपक्रम राबवले जाणार आहेत. डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचा या निमित्तानं जागर होणार आहे, असं शेतकरी जन आक्रोश आंदोलनाचे प्रमुख आबासाहेब पाटील यांनी सांगितलं. शाहूवाडी तालुक्यातील शेतकरी जनाक्रोश आंदोलन समितीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. यानिमित्त डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचा जागर केला जाणार आहे, असं आबासाहेब पाटील यांनी सांगितलं. 14 एप्रिलला सकाळी 9 वाजता शाहूवाडी पंचायत समितीमध्ये गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार यांच्या उपस्थितीत कार्यक्रम होणार आहे. या जयंतीनिमित्त पंचायत समिती अधिकारी कर्मचारी यांनी उपस्थित राहण्याचं पत्र गटविकास अधिकाऱ्यांनी पंचायत समिती विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांना दिलंय. या सोहळ्यासाठी तालुक्यातील शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन दत्ता वारकरी यांनी केलंय.